संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी आज कुठे आलेले आहे. थोडंसं काम होतं, त्यामुळे मी आज बँकेत आलेली आहे. तर बँकेत खूपच गर्दी होती आणि आपला काही नंबर आलेला नव्हता, त्यामुळं मी थोडंसं इथं थांबले होते. हे बघा किती गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि आता मध्ये मध्ये सुट्ट्या लागल्या होत्या, त्याच्यामुळे तर भरपूरच गर्दी आहे इकडं. हे बघा किती गर्दी आहे इथं. माझ्यासोबत कोणी आलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला थोडंसं थांबावं लागलं होतं. यांच्यामध्ये जर गेले असते तर मग चेंगरून टाकलं असतं ह्या लोकांनी. हे बघा किती मरणाची गर्दी आहे इथं. तर बँकेतलं काम संपवून मी घरी आले आणि भांड्यांवरती खूपच धूळ साचली होती, त्याच्यामुळे मम्मीला बोलले की भांडी काढून दे, मी धुवून ठेवते.
मला बाहेर जाता येत नाही भांडी घेऊन, म्हणून मग मम्मीला म्हणलं इथंच काढून दे.
तर मम्मीने मला भांडी काढून दिले.
तर काय होतं, बाहेर गेलं की आपण असं रांगत रांगत जावं लागतं आणि मग कपडे वगैरे सगळे घाण होतात, तिथं राड होतात. म्हणून मी आपलं इथंच भांडी वगैरे धुत असते. तर हे बघा आपलं छोटंसं बाथरूम आहे. तर इथंच मी आपलं भांडी कपडे वगैरे इथंच धुत असते.
आता परवा दसऱ्यामध्येच भांडे काढले होते, पण घरात चूल असल्यामुळे लगेच काळ पडतात भांडी, त्याच्यामुळे म्हणलं थोडासा वेळ होता तर भांडी धुवून घ्यावेत. लईच काळपट झाले की मग खूप वेळ लागतो एकदाच भांडे काढले की सगळे. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा थोडं थोडं आपलं करत राहायचं.
तर बघा, अशा प्रकारे भांडे सगळे धुवून झाले. त्याच्यानंतर पप्पांनी जनावरांसाठी चारा आणलेला होता, तर मम्मी कणसं मोडत होती.
आज सकाळपासून रॅकवरचे भांडे वगैरे सगळं काढलं, घर वगैरे झाडून काढलं. त्याच्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक करायचा खूपच कंटाळा आला होता मम्मीला आणि मला. त्याच्यामुळे आज म्हणलं चला काहीतरी थोडंसं चटपटीत बनवूया खाण्यासाठी. तर बघा आम्ही काय बनवत आहे तुम्हाला दाखवते. बघा, आपण ओली कणसं आणलेली होती पप्पांनी. तर ही ओली कणसं आपण पाला वगैरे काढून त्याची केसरं वगैरे काढून स्वच्छ करून किसणीने किसून घेतलेले आहेत. आणि याला आता आपण जसा कांदा पोहे बनवतो ना तशा प्रकारे बनवायचं आहे. हे खायला पण एकदम मस्त लागतं, एकदम म्हणजे खूपच चविष्ट लागतं खायला. तर चला आपण आता हे बनवून घेऊया. याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. हे आधी आपण तेलामध्ये टाकायचं आणि ह्याला पूर्ण पिवळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि याच्यामधला पूर्ण पाणी आटलं की मग ह्याला थोडीसं कांदा आणि लाल तिखट, जिरं, मोहरी अशा प्रकारे असं आपण जसं कांदे पोहे बनवतो ना तशा प्रकारे याला बनवायचं. तर चला बनवूया आपण. हे बघा, हे असं अशा प्रकारे तव्यात घालून घेतले आणि हे असं तेल घालून मस्तपैकी भाजून घ्यायचं. जोपर्यंत पिवळा रंग येत नाही तोपर्यंत तेल घालून हे किस भाजून घ्यायचा असा. आपण जे स्वीटकॉर्न मका घेतो ना त्या स्वीटकॉर्न मकामध्ये असं गर निघत नाही मक्याचा. आणि स्वीटकॉर्न मकाचं जर असं आपण चिवडा बनवायला गेला तर तो होत नाही.
पण ह्या मक्याचा गर बघा कसा आहे. अशा प्रकारे गर असेल तरच आपल्याला हा चिवडा बनवता येतो. स्वीटकॉर्न मक्यामध्ये फक्त असं पाणी पाणी होतं ते. तर हे बघा अशा प्रकारे छानपैकी परतून असं भाजून घ्यायचं. ह्याला जोपर्यंत पिवळा रंग येत नाही तोपर्यंत छानपैकी तेल जरा जास्त लागतं याला. अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं याला. तुम्ही बघू शकता आता ह्याला थोडा थोडा पिवळा रंग यायला लागलेला आहे. हे बघा थोडा थोडा पिवळा रंग येतोय आता त्याला. एकदम पूर्ण हे सुट्ट सुट्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं. सारखं सारखं परतून पूर्ण सुट्ट सुट्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं याला. हे बघा पिवळा रंग येतो त्याला. तर हे बघा ह्याच्यामध्ये थोडंसं भाजून झाल्यानंतर लाल तिखट मीठ सगळं टाकलेलं आहे. हे असं पूर्ण असं सुट्ट सुट्ट करून घ्यायचं आणि लाल तिखट टाकून घ्यायचं. हे बघा हे थोडंसं भाजून काढलं की सुट्ट सुट्ट होतं असं. याच्यामधनं पाणी आटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे बघा तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. हे बघा याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. हे मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकले, कढीपत्ता, आणि हे परत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं मक्याचा किस. छान असं परतून घ्यायचं. कढीपत्ता, कांदा आणि लाल तिखट, मीठ, जिरा, मोहरी असे सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. ह्याच्यासोबत लिंबू असेल तरी पण खूप छान लागतं खायला. लिंबू नसेल तर दही असेल तरी पण एकदम मस्त लागते खायला. सांडलं थोडंसं खाली. ह्याच्यामध्ये तेल मात्र थोडं जास्तच लागतं. तेल जर कमी असेल तर मग ते व्यवस्थित भाजत नाही, तव्याला चिटकतं. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, असा चिवडा बनवून पहा. पण स्वीटकॉर्न मक्याचा मात्र असा चिवडा होत नाहीये. स्वीटकॉर्न मक्यामध्ये फक्त पाणी असतं त्याच्यामध्ये, त्यामध्ये बाकी काही गर वगैरे नसतो. तर आपल्याकडची मका कसंही गर असतो भरपूर त्या मकाला.
तर हे बघा, कोथिंबीर चिरत आहे. कोथिंबीर टाकलं की चवीला एकदम मस्त लागतो चिवडा. तर हे बघा, आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली, सगळीकडे मिक्स करून घ्यायचं.
हा बघा, अशा प्रकारे आपला मक्काचा किस बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर या सर्वांनी मक्काचं किस खायला. तर हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि एकदम आपले जसे कांदे पोहे बनतात त्या प्रकारे आपला मक्काचा किस बनवून तयार आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे मक्काचा किस नक्कीच एकदा बनवून पहा, बनवून खाऊन पहा कसा लागतो बघा.
तर कोणाकोणाला आवडतो अशा प्रकारे मकाचा किस खायला, मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.